येत्या रक्षाबंधनला लाडक्या भावासाठी काहीतरी खास व्हायलाच हवं, यासाठी बनवायला घेतली ही बर्फी. त्यासाठी आपण वापरणार आहोत 2 वाट्या दूध पावडर, त्यानंतर कोकोनट पावडर 2 वाट्या, त्यानंतर 4 वेलची. आता आपण सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं दूध मिसळवून आपल्याला हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण 2 वाट्या मिल्क पावडर वापरलेली आहे. आता आपल्याला मिश्रणाचे 3 गोळे करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये खाण्याचा आपण रंग वापरायचा आहे. आता पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता एकसारखं थापून घ्या. पातळ पारी आपण या ठिकाणी थापून घेतलेली आहे. त्यानंतर दुसरीसुद्धा त्याच्यावर अलगद थापून घ्या. सर्व बाजूने एकसारखी थापून घ्या. आता त्यानंतर तिसरीसुद्धा आपण अशाच पद्धतीने थापून घेतलेली आहे. आता आपल्याला तिन्ही पाऱ्यांचा गोल करून घ्यायचा आहे. असा एकसारखी आपण लाटी करून घेणार आहोत आणि लाटी पुन्हा अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायची आहे. आता ही लाटी आपण 1 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवली होती. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अगदी भन्नाट अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.